शाळेतल्या मुलांनी आणि त्यांच्या आईवडिलांनी छत्रपती शिवाजी महाराज समजून घेतले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी कमी वयात, लहान वयामध्ये राष्ट्रमाता जिजाऊंनी, शिवाजी महाराजांच्या आईनीच त्यांना जे स्वराज्याचं बालकडू पाजलं गेलं, ते बाळकडू इतकं कडवट, कणखर आणि मजबूत होतं की कमी वयामध्ये सुद्धा शिवाजी महाराज लढायला जायचे. स्वराज्य रक्षक म्हणून ज्यावेळेस रयतेचा उल्लेख होतो त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचं नाव येतं. पण जिजाऊंवर दोन छत्रपती घडवण्याची जबाबदारी आली आणि त्यांनी ते यशस्वी पार पाडले. छत्रपती शिवाजी महाराज एक स्वराज्याचे संस्थापक म्हणून छत्रपती शिवरायांकडे पाहिलं जातं, पण त्या स्वराज्याचं रक्षण पुढे छत्रपती संभाजी राजांनी केलं. आज लहान मुलांना काय अपेक्षित आहे? इतिहास वाचला पाहिजे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर, आणि स्वराज्यामध्ये इथल्या समाज व्यवस्थेमध्ये छत्रपती शिवरायांचा जय जयकार झाला. जसे जसे शिवाजी महाराज मोठे होत गेले तशा तशा जिजाऊंच्या शिवरायांकडून अपेक्षा वाढत गेल्या. ज्यावेळेस ते Pune मध्ये आले किंवा लाल महालामध्ये असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी भोरवेल्ल्यामध्ये इथल्या मावळ भूमीत ज्या मावळ्यांनी अठरा पगड जातीच्या मावळ्यांनी, कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, शिवरायांचा मावळा म्हणून माझं सर्वस्व म्हणजे शिवाजी ह्या शब्दाला अनुसरून शिवाजी महाराजांनी सगळ्या सवंगड्याला गोळा केलं. काहीच नव्हतं सोबत. वीरबाजी पासलकर असतील, स्वराज्याचं शिक्षण जसं जिजाऊ द्यायच्या, जसं मार्गदर्शन करायच्या, खऱ्या मार्गदर्शक गुरु म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ. परंतु तलवारबाजी असेल, या सगळ्यांचं शिक्षण जिजाऊंनी देत असताना मैदानामध्ये जाऊन घोडदळ असेल, घोडीस्वारी असेल किंवा छोट्या मोठ्या गोष्टी त्या वीरबाजी पासलकरांनी चांगल्या पद्धतीनं समजून सांगितलं. छत्रपती शिवरायांचा इतिहास हा समजून घेणं आणि प्रत्यक्षात गड किल्ल्यांमध्ये जाऊन पाहणं हे फार गरजेचं आहे. आज पायऱ्या जरी उतरत असेल तरी आमच्या आई म्हणती, बाळा सावकाश चाल, नाही तर घसरून पडशील. पण राजगड असेल, Raigarh असेल, शिवनेरी असेल, कुठलाही किल्ला घ्या, प्रतापगडाच्या पायथ्यापासून ते सिंधुदुर्ग असेल, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाल, ज्या ज्या ठिकाणी या सगळ्या किल्ल्यांचा इतिहास समजून घ्याल.
किंवा आई वडिलांना मी विनंती करेल की आपल्या मुलाचा वाढदिवस जर तुम्हाला एखाद्या गडावर करता आला, तुम्हाला आपल्या मुलांचा किंवा तुमचा वाढदिवस एखाद्या गड किल्ल्यावर जाऊन तिथली माती मस्तकी लावून स्वराज्याची शपथ घेऊन मी छत्रपती शिवरायांसारखं, मी छत्रपती संभाजी राजांसारखं, मी स्वराज्य संकल्पक शहाजी राजांसारखं, मी राष्ट्रमाता जिजाऊंसारखं या इथल्या महाराष्ट्राच्या मातीसाठी इतकं प्रामाणिक राहील की माझ्या सोबत असणाऱ्या प्रत्येक माझ्या सहकार्याला त्याच पद्धतीनं सन्मानाची वागणूक देईल आणि माझ्या राज्याच्या देशाच्या हितासाठी मी अविरत चांगलं काम करेन. मुलांना का गरज आहे इतिहासाची? आज मुलं आमची मोबाईलमध्ये अडकली. आज मुलांना शिवरायांचा इतिहास माहित नाही, शिवरायांचे सहकारी माहित नाहीत. किती सैन्य होतं शिवरायांचं? फक्त हिंदूच होते का शिवाजी महाराजांसोबत? मुस्लिम सुद्धा होते. मग ते किती होते? मुस्लिमांकडे जबाबदारी काय, हिंदूंकडे जबाबदारी काय? छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते? अंगरक्षक किती महत्वाचा असतो इंदिरा गांधींना जाऊन विचारलं पाहिजे. शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता? शिवाजी महाराजांचं जे काही सगळं घोडदळ किंवा सगळं सैन्याला सांभाळणारे, त्यांच्यासोबत काम करणारे कोण कोण होते? शिवाजी महाराजांसारखा दिसणारा मावळा वेळ प्रसंगी स्वतःचे प्राण देऊन त्या ठिकाणी धारातीर्थी पडला. होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी, हे सांगणारा इतिहास आज आम्ही कशा पद्धतीनं समजून घेतोय. मुळात शिवरायांचा इतिहास इतका कमी शब्दामध्ये मांडला जातोय, शिवरायांचा इतिहास कमी शब्दात सांगितला जातोय. एवढंच नाही, शिवरायांचा इतिहास चुकीच्या पद्धतीनं पण मांडला जातोय, हे सुद्धा तुम्ही आम्ही तपासणं गरजेचं आहे. जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु त्यांच्या स्वतः आई असतील तर मग नागडे उघडे माणसं त्यांना गुरु म्हणून का सांगितले जातात, याचा सुद्धा धार्मिक विचारधारेतून विचार केला पाहिजे. सावधान म्हणलं की जो आपल्या लग्न मंडपातून पळून गेला तो कधी कुणाचा कसा काय गुरु असू शकतो? आणि दुसरी गोष्ट, जर एखादा व्यक्ती किंवा दोघांची कधीच भेटच झालेली नसेल तर मग मार्गदर्शन केलं कधी आणि गुरु झाले कधी? ह्या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईनं विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते, एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की आमचा इतिहास घडवला मावळ्यांनी, पण तो लिहिला नाही. लिहिला मनुवादी कावळ्यांनी, तो सोयीचा लिहिला. सोयीचा इतिहास लिहिला म्हणून इतिहासाचं भांडवल केलं गेलं आणि इतिहास हा चुकीच्या पद्धतीनं मांडला गेला. आता वेळ आली त्या छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांची.
अंधार होत चाललाय, आता दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे. किती झाले मर्द मराठे मावळे, मरा म्हणजे त्या बामणांचे भक्त आणि मराठ्यांच्या तलवारीवर मराठ्यांचंच रक्त. थांबा, पुन्हा एकदा पेटलेल्या मावळ्यांचा थवा पाहिजे आणि या देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे. कुणी कुणाचं भक्त होऊ नका, कुणी कुणाचं भक्त होऊन विनाकारण खोटी श्रद्धा ठेवू नका. चिकित्सा करा, चिकित्सा केल्याशिवाय तुम्हाला खरं कळणार नाही. आणि इतिहास तिथंच आहे. इतिहास जितका वाचला जाईल, इतिहासात जितकं रमू, इतिहासातून जितकी प्रेरणा घेऊ, तितका इतिहास तुम्हाला समजेल. बऱ्याच महाराष्ट्रातल्या इतिहासकारांनी कुणाचा तरी कॉपी पेस्ट करून इतिहास गोळा केला आणि तो लिहिला आणि तोच मांडला. कधीच चिकित्सा केली नाही तो खरा आहे की खोटा आहे. म्हणून चुकीचा इतिहास मांडणारी लोक तयार झाली आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना शिवाजी म्हणून एकेरी शब्दात इतिहास सांगू लागली, बोलू लागली, मांडू लागली. छत्रपती होणं सोपी गोष्ट नाही. सहा जूनला ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती झाले, माझा राजा छत्रपती झाला ही गोष्ट सामान्य नाही. तो रयतेचा राजा झाला, परंतु आम्हाला ते चांगल्या पद्धतीनं सांगितलं जात नाही. तारीख तिथीचा वाद जाणीवपूर्वक त्या ठिकाणी काढला जातो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन असेल, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे दोनदा राज्याभिषेक झाले, सहा जूनला झाला आणि नंतर शाक्त पद्धतीनं झाला. पण शिवजयंती असेल, शिवराज्याभिषेक दिन हे तारखेला साजरे झाले तर एकाच वेळेस Pune मध्ये, एकाच वेळेस महाराष्ट्रामध्ये, एकाच वेळेस देशामध्ये आणि त्याच दिवशी जगामध्ये साजरे होईल. आणि जर छत्रपती शिवाजी महाराज जगाला कळाले तर ह्या सगळ्या भांडवलदारांचे दुकानं बंद पडतील, जातीवाद्यांचे दुकानं बंद पडतील. म्हणून शिवाजी महाराज फक्त शिवाजी महाराजच, बाकी तारीख तिथीचा वाद कुणा नाही, कुणाचाच घातला जात नाही आणि हिंमत सुद्धा नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे फक्त पाहतात, बघतात आणि गप्प बसतात. शिवरायांची एवढी बदनामी होते, कुणाला राग येत नाही. ते म्हणतात करायला नव्हती पाहिजे होती, अशा पद्धतीनं भूमिका मांडतात. त्यापेक्षा शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला झाली पाहिजे. आता तारखेचाच आग्रह धरला पाहिजे. तिथीचं विनाकारण हे करून शिवाजी महाराज विनाकारण वेगळे केले जातात. तशीच परिस्थिती संभाजी महाराजांची. चौदा मेला छत्रपती संभाजी महाराजांची जयंती असताना सुद्धा जाणीवपूर्वक तारीख तिथीचा, जिजाऊंच्या जयंतीला जाणीवपूर्वक तारीख तिथीचा ही काही मनुवादी मंडळी घाट घालते. या सगळ्यांना पर्याय देणं गरजेचं आहे आणि खरा इतिहास समजून घेणं गरजेचं आहे. ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही डोक्यावर घेत असताना ज्या दिवशी डोक्यात घ्याल त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज कळतील. आणि छत्रपती शिवाजी महाराज कळाले तर जाती धर्माच्या उतरंडी बाजूला पडून रयतेचे राजे म्हणून महाराज कळतील आणि रयतेचे तुम्ही सुद्धा एक रयत म्हणून, प्रजा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जाईल. आणि मग त्यावेळेस तुम्ही ताकदीनं म्हणाल, कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा जयघोष तुम्हाला आम्हाला करावा लागेल, केला पाहिजे तरच शिवराय कळतील. शिवाजी महाराजांची जी काही यशोगाथा आहे ती आपल्याला टप्प्याटप्प्याने पाहत असताना शिवाजी महाराजांची जयंती सुद्धा महात्मा फुलेंनी Raigarh आवर समाधी शोधून परत पुण्यात आल्यानंतर हिराबागेमध्ये पहिली शिवजयंती, देशातली पहिली शिवजयंती ही महात्मा फुलेंनी साजरी केली. हा इतिहास आहे, ही नोंद आहे, ती कुणीही सांगत नाही. म्हणून तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक जो महात्मा फुलेंनी शब्द दिलाय तो समजून घेतला पाहिजे, कारण तो कुळाचा राजा आहे, कुळाचं रक्षण करणार आहे, बहुजनांचं, रयतेचं, तुमचं आमचं रक्षण करणार आहे. म्हणून परत एकदा म्हणूया, कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे जिवंत माणसाच्या तोंडातून आपोआप निघेल. अरे झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाच्या तोंडातून निघेल. मेलेला माणूस सुद्धा परत एकदा जिवंत होईल आणि म्हणेल छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा इतिहास आहे शिवरायांचा, तो आपल्याला असाच जिवंत ठेवणं गरजेचं आहे. जय शिवराय.